आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय श्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांची संकल्पना भगवा सप्ताह चार ते अकरा ऑगस्ट रोजी साजरा करण्याकरता आम्रपाली विद्यालय, हिराघाट, पंचशील नगर, उल्हासनगर तीन इथं आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रांगोळी स्पर्धांचे व खाऊ वाटप आयोजन करण्यात आले होते. कल्याण जिल्हा प्रमुख माननीय धनंजय बोडारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपशहर प्रमुख श्री शिवाजीराव जावळे, माजी नगरसेवक पांडुरंग लांडे तसेच डॉक्टर श्री अमोल मोळावडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तरी सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी व पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांना शुभेच्छा. आता सर्व वरिष्ठ आहेत, मी ओळख होईल, आणि एकदम निष्ठावान लोक आहेत. भगवा सप्ताह म्हणजे चार ते अकरा. भगवा सप्ताह म्हणजे भगव म्हणजे वैराग्याचं प्रतीक आहे, बरोबर ना? लोकांना देण्यासाठी सतत काही ना काही विचार द्यायचे, ज्ञान द्यायचं, प्रकाश द्यायचा, बरोबर ना? काय मदत करायची, अन्नदान असेल. या सप्ताहामध्ये फक्त शिवसैनिकांनी ते द्यायचे, ते करतायत सगळ्या प्रत्येक ठिकाणी, कुठे काय कुठे काय कुठे काय. तर एक हे बघा, देत देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हात हात घ्यावे म्हणजे काय? त्याची वृत्ती घ्यायची, म्हणजेच आम्ही देणारे बनायचे, बरोबर ना? आज या देशावर आलेलं संकट आपण लोकशाहीच्या माध्यमातून परतवून लावलेलं आहे. हो, हुकुमशाहीचं संकटच होतं. भगवा सप्ताह करण्याचा अर्थ तो आहे. भगवा सप्ताह म्हणजे शिवशे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेले स्वराज्य, ते सुराज्य करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, पण त्याला अबाधित ठेवायचं काम आम्ही आम्ही केलेलं, लोकशाहीने केले, लोकांनी केलेले. खऱ्या अर्थाने देशावर आलेले संकट हे शिवसेना प्रमुख पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी ते परतवून लावलेले. म्हणजे हुकुमशाही येणार होती, ती वाचलोय आपण, पण आता वाचल्यानंतर पुढे काय करायचं? जसं शिव राज्य येण्या अगोदर मुघलांचं राज्य होतं, त्या पद्धतीची परिस्थिती यापूर्वी म्हणजे तीन महिन्यापूर्वी होती इथं या देशावर. आता हे शिवशाही अवतरली पाहिजे म्हणून भगवा सप्ताह करायचा. छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण ठेवायची म्हणून भगवा भगवा सप्ताह करायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण करत ठेवायची, कारण या महापुरुषांनी लोकांना देत गेले, स्वतःसाठी नाही, लोकांसाठी, रयतेसाठी केलं. ते तुम्ही सर्वांनी बाळांनो सगळ्यांनी तुम्ही आठवण ठेवा की आम्ही देणारे बनू. हे सरकार आपल्याला घेणारे बनवतोय, आम्ही घेणारे बनणार नाहीत. लाडकी बहीण, फुकट राशन हे घेणार लाचार लोक बन, आम्ही स्वाभिमानी महाराष्ट्र आणि स्वाभिमानी भारत बनवण्याचं स्वप्न आपण बघायचं. त्यासाठी प्रत्येक नागरिक हा स्वाभिमानी असला पाहिजे, म्हणून भगवा सप्ताह आहे. तर आम्ही देणारे बनू, देणारे म्हणजे देणारे आमची क्षमता तशी असेल.
रक्त देणारे आम्ही बनू, आम्ही रक्त घेणारे बनणार नाही. रक्त घेणारे म्हणजे अशक्त असतो ना, कधी कधी अशी गरज पडते, पण जो आपण देणारे बनतो, मी चौदा वेळा डोनेशन केलं, मी एकोणीस वेळा डोनेशन केलं, मग देणारे बनू, आम्ही घेणारे नाही. हा भगवा सप्त्याचा अर्थ आपण तो घ्यायचा. त्यासाठी शुभेच्छा सर्व मार्ग डॉक्टर मोलावडे तुम्हाला मार्गदर्शन करते, आमचे शिवाजी जावळे साहेब आहेत, लांडे साहेब आहेत, सर्व लोकांना समाजासाठी काही ना काहीतरी करणारे लोक आहेत. आपण त्यांच्याकडून तो गुण घ्यायचा की आम्ही लोकांना देणारे बनू, समाजाला ज्ञान देणारे बनू, प्रकाश देणारे बनू, लोकांच्या जीवनातला अंधार घालवणारे बनू. त्यासाठी शुभेच्छा.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.